कंपनीत ना आपल्याला बरोबर जायचं चाकणला, मुंबईत नाही. ही बघा आपली गाडी कशी वाटते. हा माझी नवलाई गुजरातमध्ये आलो आणि ढोकळा नाही खाल्ला भाऊ, असं होणार नाही. एक नंबर ढोकळा, एक नंबर. भर पावसामध्ये आपल्याला सुद्धा आपला परत आपल्याला प्रवास चालू करायचा आहे. पण आता प्रॉब्लेम असा झालाय भावानो, लय म्हणजे लय मोठा प्रॉब्लेम झालाय. चलो bye, thank you so much, मिलेंगे फिर यार, दिल मिटेंगे तीन यार. आणि आम्हाला पकडायचं आहे तो म्हणजे दिल्ली गुजरात मुंबई एक्सप्रेस हायवे. तुम्हाला लाईन बघून तुम्हाला समजलं असेल, समजला समजला समजला. ये मेरा नीचे चॅनल है, ठीक है, रातभर देखते रहना, मजा आएगा. चुकून पण सुद्धा प्रवास करू नका भावानो गुजरात साईडला पावसामध्ये तरी. असे खड्डे असतील तर आयुष्य खड्ड्यातच जाईल. त्रास सहन करून मग मी ते बरोबर पोहोचलोय. गुड मॉर्निंग, शिवसकाळ मित्रांनो, स्वामी समर्थ सर्वांना. मी आता आहे बरोबर गुजरातला. आपली trip चालू होती, बरोबर मुंबईतनं निघालेलो आपण, पण आपण काल कंपनीमध्ये न थांबता डायरेक्टली आपण आलेलो आशीर्वाद हॉटेलला. इथे बायपास आहे बघा, तुम्हाला दाखवतो, तुम्हाला इथे दिसणार नाही, खाली जाऊन तुम्हाला दाखवतो. आम्ही या आशीर्वाद हॉटेलमध्ये थांबलेलो आहे बघा. हा इथे इथे मी झोपलेलो. इथे हवा भाई, तेरा नाम क्या?
बिपेंद्र दुबे.
बिपेंद्र दुबे, ओके.
दुबे.
ये कंपनी में तुम सब साथ में है ना? अच्छा, तो आशिष भाई आपल्यासोबत होता. हे बघा आपली सगळे बॅगावर सगळे इथे ठेवलेले आहेत. आणि काल मस्त की निवांत इथे मस्त चांगली झोप झालेली आहे, कारण ए सी होती म्हणून जरा आराम केला. मस्त खाली जाऊया, फ्रेश वगैरे होऊया, कारण आपली गाडी पार्किंग लावली तिकडे, कारण आपलं जायचं बरं होतं का परत कंपनी जायचं आहे, ज्या कंपनीमध्ये आपण गाडी मटेरियल खाली केला त्याच कंपनीमध्ये. आणि आता भाऊ आपल्याला इथून बरोबर त्या कंपनीतनं आपल्याला बरोबर जायचं चाकणला, मुंबईत नाही, आपल्याला परत रूट दुसऱ्या रूटने आपल्याला जायचं आहे चाकणला. आपण नाशिक मार्गाने आपण हा प्रवास करणार आहे. तर मित्रांनो संपूर्ण ही व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर जास्त करा. तर चला आपण या ब्लॉगला सुरुवात करूया, डायरेक्ट जाऊया आपल्या कंपनीमध्ये. तर चला आपण या हॉटेलला बाय बाय करूया आणि thank you so much. अशी सर्व्हिस आपल्या ह्या driver लोकांना या अशा हॉटेलनी चांगली दिली पाहिजे. चला मित्रांनो, सगळ्यात शेवटची रूम होती आमची आणि आता झालो खाली. दोन रूम घेतलेल्या, एका रूममध्ये आम्ही तिघं जण होतो आणि दुसऱ्या रूममध्ये दोघं जण, म्हणजे टोटल पाच जण होते. त्यांचा एक मॅनेजर सुद्धा होता. हा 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 भावा, सकाळ सकाळ ती बघा आपली गाडी कशी वाटते. हां माझी नवलाई <laughs> कडक ना, असा स रात्रीचा एकदम नजारा होता. आणि तो बघा तुम्हाला दाखवतो, हा बा हा हायवे, हा बरोबर आशीर्वाद हॉटेल आहे आणि ह्याच ठिकाणी आपण वरती थांबलेलो. चला इथे चहा वगैरे पिऊया. तर मित्रांनो चहा वगैरे घेतले पाठीमागे हॉटेलमध्ये आणि बाई गाडीमध्ये सर आपला सामान वगैरे ठेवलेला बॅगवर. आणि हा जो मित्रांनो जो हायवे आहे ना, तो बरोबर पदरा जंबूसार हा हायवे आहे. हा डायरेक्टली इथना आतमध्ये जा डायरेक्टली वडोदराला आणि हा डायरेक्टली जाईल भरूचच्या इथे. आणि आपल्याला आता इथनं बरोबर डायरेक्टली बारा ते नऊ किलोमीटरवरती आपला आपली कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये आपल्याला जायचं आहे. साईडला त्यांची कंपनीची माणसं वगैरे आलेले खाली उतरलेले आहेत. आता आपण आपल्या पाठीमागे त्यांना बसवूया आणि एकाला आतमध्ये बसूया आणि जाऊया. चला चहा पिऊन पटकन निघूया डायरेक्ट कंपनीजवळ. चला मंडळीनो, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. आपल्या प्रवासाला सुरुवात करूया भावानो, कारण आपण ह्या रात्री हॉटेलला थांबलेलो. आता डायरेक्टली आपल्या कंपनीमध्ये जायचं आहे. हे बघा गाड्या बघा भावानो, सगळ्या गुजरातच्या गाड्या, सगळ्या टोटली तुम्हाला एक सुद्धा कुठच्या पासिंगची तुम्हाला दिसणार नाही, सगळ्या गुजरातच्या गाड्या. चला इथनं युटर्न मारूया डायरेक्टली. तर मित्रांनो हे बघा, आपण या रोडला तर लागलोय. आता इथून ज्या साधारण पाच सहा किलोमीटरवरतीच आपल्याला राईट टर्न घ्यायचं कंपनीच्या दिशेला. मित्रांनो हा जो रोड आहे तो डायरेक्टली पदरा जंबूसर हा रोड आहे. आणि ह्या रोडची खासियत तुम्हाला माहिती आहे भावानो, हा गुजरातचा जो हा जो नॅशनल हायवे नाही आहे, पण हा गावातला असं तुम्हाला असं वाटेल बाबा हा नॅशनल हायवेच आहे खरं सांगतो, कारण रोड तर खूप छान आहे. पण ह्याच्यामध्ये मित्रांनो गुजरातमध्ये कनेक्ट कनेक्टमध्ये झालेले जे रोड आहे तुम्हाला दाखवतो. आता एक आपण जो प्रवास केलेला ह्याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये तो होता भावानो National Highway अठ्ठेचाळीस, ठीक आहे. आणि त्याच्याच बाजूला बरोबर इथून साधारण सात आठ किलोमीटरवरतीच एक नॅशनल हायवे गेलेला आहे, तो म्हणजे दिल्ली गुजरात मुंबई. बारा तासात मित्रांनो तो हायवे मुंबईला टच करणार आहे. त्याच्यानंतर हा तिसरा हायवे, म्हणजे विचार करा गुजरातला जोडण्यासाठी किती मोठमोठे हायवेला कनेक्ट केलेले आहेत भावांनो, एक नंबर. आणि ह्याच्या बाजूला जो होता तुम्ही तुम्हाला मी सांगितलं ना, तो बारा तासात भावांनो एक नंबर हायवे बनवला आहे. मी बस त्याच्या खालना जस्ट एंट्री केली. तर आता सुद्धा आपल्याला हा बरोबर इथनं बरोबर साधारण तीन साडेतीन किलोमीटरवर आपल्याला राईट मारायचा आहे आणि जायचं आपल्या कंपनीमध्ये. कंपनीमध्ये तुम्हाला माहिती आहे आपला मोबाईलवर का अलाउड नसणार, तर त्याच्यामुळे आपला राहणारा मोबाईल जमा, तो पण आपल्या स्वतःच्या खिशात. <laughs> तर चला <laughs> तो भाई ये है कंपनी. भाई आपका नाम क्या? दीपक. आप कंपनी में वो ये, इसी इसी कंपनी में काम करते हो ना? अच्छा अच्छा, okay, thank you so much. हे आपल्या कंपनीमध्ये काम करतात. आता हे लोक आपल्या तिकडे आपल्याला रिलीज करतील. काय म्हणतात ह्यांच्या हातात आहे की कधी काम होईल आणि कधी नाही. <laughs> जरा जल्दी करू भाई. <laughs> Thank you so much, thank you so much. चला चला भाऊ, डायरेक्टली जाऊया कंपनीमध्ये. मित्रांनो ती बघा आपली गाडी लावली तिकडे पार्किंगला. चला आपण आलोय जरा इथे नाश्ता करायला त्या हॉटेलला. आणि इथूनच आपण जस्ट आता आपण लेफ्ट टर्न मारला आणि गाडी लावली पार्किंगला. इथे जरा चेक करूया इथे कुठे नाश्ता वगैरे आहे. हे सगळे कंपनीचे माणसं आहेत आपली. तर भावानो गाडी तिकडे पार्किंग केलेली आहे आणि आलो इथे नाश्ता करायला. बघा इथे हे भजी आहे मस्त गरम गरम.
ये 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 अच्छा नहीं.
हा कौन सा है भजी?
कांदे का आएगा, कांदा कांदा.
कांदे में आएगा ये समोसा और ये ढोकला भाई स्पेशल. ये भाई ये देना मेरे को, और एक समोसा डालना इसमें, ठीक है. चटनी रहेगा ना ढोकले का? गुजरातमध्ये आलो आणि ढोकला नाही खाल्ला भाऊ ना असं होणार नाही, तर त्याच्यामुळे ढोकळा खाऊया आणि एक समोसा. मित्रांनो हा बघा आपला नाश्ता आलेला आहे ढोकला. हे बघा आपले सगळे मित्र मित्रपरिवार आपले नाश्ता करतायत. हे मिरची समोसा, पहिला समोसा नंतर खाऊया, पहिला ढोकला खाऊया.
एक नंबर ढोकला, एक नंबर. अभी सब लोग खा रहे हैं, लेकिन अंदर कंपनी में कुछ मिलेगा नहीं.
ये हमारे सीनियर बॉस दीपक सर.
ये सीनियर है दीपक सर, ये आशीष सर यादव, विपेंद्र दुबे, आपका नाम क्या? अजय. अजय. ये सब इसी कंपनी कंपनी का नाम क्या? इंसरजी, कंसरजी. कंपनीचं नाव आहे बरं कं कंसरजी. आणि ह्या कंसरजीमध्ये आपण इथे आलोय काम करायला. यांचं मटेरियलचं काम आहे. त्या डक सिलिंग ॲपचं हे आज काम आहे. हे ॲक्च्युली सिलिंगचं हे का फॉल्ट करायला आलेत. नाश्ता करूया. नाश्ता कसा विचारूया ना, कैसा नाश्ता कसा है?
बढ़िया है, समोसा भी अच्छा है, मेथी वड़ा भी
बढ़िया भाई, पेट भर के खाना है यार, मेरे को जल्दी रिलीज कर दो ना यार, आपके हाथ में है सब मेरा. चलो ठीक है, नाश्ता करके आपण निकलते बाहेर. चला मित्रांनो, नाश्ता वगैरे केला, आता डायरेक्ट जाऊया कंपनीमध्ये काम करायला. इथून बरोबर साधारण सहा सात किलोमीटरवरती असेल कंपनी. डायरेक्टली कंपनीमध्ये चला. मित्रांनो हे बघा, या कंपनीमध्ये आपण आलो आहे. आता तिकडे एंट्री वगैरे होईल आपली आणि गाडी आपली आतमध्ये घेतील. तर आपण मोबाईल आपण आपल्या पेटीमध्ये टाकून ठेवूया. हे बघा या, चला. तर मित्रांनो हे बघा, आपण गाडी लावली इथे आतमध्ये पार्किंगला. पार्किंग म्हणजे हा यांचा एक ओपन स्पॉट आहे ॲक्च्युली. आणि हे बघा या ठिकाणी सगळ्यांनी इथे भरपूर जणांनी गाड्या लावल्यात. आणि आपण इथे मस्त नियोजन मस्त हे बघा झाडाच्या खालीच मस्त लावून ठेवलेली गाडी. म्हणजे आपला जो थंड वारा आहे तो डायरेक्टली आपल्याला मस्त आहे की शांतपणे आपण इथे जरा आराम करू शकतो. तर नियोजनमध्ये आता ते लोक त्यांचा मटेरियल कधी आणतील काय माहीत नाही, तोपर्यंत आपल्याला इथे आराम करावा लागेल. आणि त्यांचा जो कंपनीचा जो आतमध्ये काम आहे ते लोक सगळेजण पाच जण आहेत, पाच का चार जण आहेत ते लोक. तर ते रात्रभर आपल्यासोबत होते, मी त्यांच्यासोबत होतो ॲक्च्युली. आराम वगैरे केला, त्या लोकांनीच आपल्याला सगळा रूमचं वगैरे सगळं त्या लोकांनी सोय केलेली राहण्याची वगैरे. तिथून येतानाच आपण प्लॅनिंग केलेला की जर इथे समजा गाडी नाही भरली तर ते लोक डायरेक्टली आपल्याच इथे रूमचं वगैरे काहीतरी नियोजन करणार होते. तर रात्री जेवणसुद्धा खूप छान होता. पंजाबी थाली मागवलेली भावानं, एक नंबर होती थाली. गुजरातमध्ये अशी स्पेशली थाली मी कधी खाल्ली नव्हती. पण जेवण कमी होता, पण भाऊ एक नंबर टेस्ट होता, खरं सांगतो. आता जरा नियोजन म्हणजे जरा आराम करायचा आहे, आराम करूया. आणि ते लोक आले की लगेच मग तिथनं डायरेक्टली आपण निघायला घेऊया डायरेक्टली आपल्या चाकणच्या रोडला. कुठनं प्रवास करायचा अजून का आपण ठरवलं नाही, कुठून जायचं कुठे नाही, पण आपण तोपर्यंत आराम करूया ते येईपर्यंत. चला मंडळींनो, फायनली आपली गाडी बाहेर आलेली आहे त्या कंपनीत नाही. बघा भावानो, इथे जस्ट आता गाडी लावली आणि पाऊस चालू झालेला आहे. आपण बरोबर आलेलो सकाळी इथे आणि गाडी आतमध्ये होती. आपण आपला मोबाईलसुद्धा आतमध्येच होता, पण मी ॲक्च्युली वॉचमॅनला दाखवला नव्हता की मोबाईल. मी तुम्हाला त्यांना सांगितलं की मी जमा केला मोबाईल म्हणून. पण आपली जरा कामं भरपूर मोबाईलवरती जास्त करून असतात, नाईंटी नाईन पर्सेंट. तर म्हणून खूप बरं वाटलं यार, बाहेर आलो असं मला. आणि मला असं वाटलं की आज आपली गाडी रिलीजच होणार नाही, म्हणजे आपल्या इथनं आपल्याला माल भेटणारच नाही. मला असं वाटलेलं की नशीब मी विषय सोडून दिलेला. पण आता वाजलेत बरोबर भावनं साडेसहा वाजलेत आणि बरोबर साडेसहा वाजता कंपनी बंद झाली आहे. आणि आता ते लोक सगळे आपले जे सिंग सर आहेत आणि दीपक सर आहेत, ते सुद्धा बाहेर येत आहेत. आणि आपल्यावर जो येताना जो आपल्याला माणूस आलेला सिंग सर, तो सुद्धा आपल्यासोबत येणार आहे चाकणला. तर आपल्या या पावसामध्ये, भर पावसामध्ये आपल्याला सुद्धा आपला परत आपल्याला प्रवास चालू करायचा आहे. बघा ना भावानू, कशी एकदम घाण वाटते गाडी. एकदा पुण्यात गेलो ना की पहिली तुला धुणार, लक्षात ठेवा गाडी. <laughs> चला चला मित्रांनो, आपण कंपनीच्या इथं निघालोय. बघा आपला जस्ट इथून आपण आपले डायरेक्टली बाहेर पडलो. आता पडतो आपल्या डायरेक्टली हायवेला बाहेर. म्हणजे सकाळी आपण जिथे नाश्ता केलेला, पण इथली परिस्थिती बघा भावानू, अशा दलदलमधनं आपल्याला जावं लागेल सामना करत. बघा ना भावानू खाली. तर चला हे सगळं क्रॉस करूया आणि साहेबांना तिकडे सोडायचं आहे. दीपक सर ना, दीपक सरला तिकडे सोडायचं आहे. तिथे आपण सकाळी नाश्ता केला तिकडे. त्यानंतर मग आपल्याला सिंग सर आहेत ते आपल्यासोबत असतील पुण्यापर्यंत. चला आपण डायरेक्टली आता आपल्याला रात्रीचाच प्रवास करायला भेटणार आहे, दिवसाचा नाही. आणि आपल्याला तिकडे संध्याकाळी पोहोचायचं आहे. संध्याकाळी म्हणजे सकाळपर्यंत. उधर कितना बजे तक पहुंचेंगे? चलेगा ऐसा टाइम नहीं है ना अभी? वो सॅटर्डे को चालू रहते ना रे कंपनी मर्सिडीज का. चला मग काय टेन्शन नाही, जरा जीवात जीवाला म्हणजे काहीतरी आराम तरी करू शकतो. चला मग डायरेक्टली हे बघा आपल्या हायवेला डायरेक्टली बघा निसर्ग बघा भावानो, हिरवगार शांत वातावरण. मित्रांनो हा बघा हाच तो चौक आपण ज्या ठिकाणी आपली गाडी लावली पार्किंगला. आणि भावानो आपण इथे आलोय बघा हे नाश्ता करायला. हाय बरोबर काय लिहिलं का माहीत नाही, लवानी काय माहीत नाही काय लिहिलंय, पण ह्या ठिकाणी आपल्याला नाश्ता करायचा भावानो. आणि नाश्ता हे असं आहे की आपल्याला खायची आहे दाबेली, भरपूर भूक लागली आहे. आणि ह्या लोकांनी सुद्धा बिचारांनी काय खाल्ला नव्हता. पण आता प्रॉब्लेम असा झालाय भावानो, लय म्हणजे लय मोठा प्रॉब्लेम झालाय. मी विचार केला की आपल्याला जायचं पुण्यामध्ये, पण आता जस्ट दीपक सरांनी मला सांगितलं की जाणार. <laughs> दीपक सर पण सुद्धा हसतायत. ऍक्च्युली जायचं आता मला बरोबर मुंबईमध्ये, जिथे आपल्याला हा सामान घेतलेला त्या ठिकाणी आपल्याला परत जावं लागणार आहे भावानो. हे मला ऍक्च्युली माहीतच नव्हता, कारण पेमेंटचा आहे, पेमेंटचा विषय ठरला तर तुम्ही पेमेंटचा जो पुण्याचा पेमेंट ठरलेला तोच घेणार आहे मी. आणि मी काही कमी करणार नाही, तर त्याच्यामुळे जे माझा भाडा होता ॲक्च्युली माझा प्रॉब्लेम नाही. पहिला पण नाश्ता करूया भावांनो. ते बघा या ठिकाणी मित्रांनो बघा गाडीजवळ आलेलो आहे आणि आपला जरा नाश्ता वगैरे सगळा मस्त झालेला आहे, चहा पाणी वगैरे. आपण आता इथनं निघूया डायरेक्टली. चला ते पोलीसवाले आपल्याला जरा बोलतात की जरा इथनं इधर से जरा गाडी हटाव. तर चला मग डायरेक्टली निघूयात आपल्या डायरेक्टली आपल्या प्रवासाला. चलो चलो भाई, thank you so much, मिलेंगे फिर यार, फिर भेटेंगे तीन यार. चलो चला भावानो, फक्त आपल्या दोघांना फक्त प्रवास करायचा आहे. बाकीचे ते तिघ जण गेले, आता आपण दोघं जण म्हणजे आम्ही आणि तो आशिष भाई. चलो मित्रांनो, कुठल्या तरी आम्ही गावात टाकली गाडी आणि आम्हाला पकडायचं आहे तो म्हणजे दिल्ली गुजरात मुंबई एक्सप्रेस हायवे. आता जो नवीन झालेला बरोबर मुंबईत पोहोचणारा हा नवीन झालेला एक्सप्रेस हायवे आहे. तर ह्या गावात आपण टाकली आहे, पण जरा काय एवढी भीती नाही. जो म्हणतो आशिष भाई अपने साथ है तो टेन्शन नहीं भाई, कोई अपना कोई कुछ नहीं कर सकता भाई. तर चला पुढे आपल्याला मला सगळं बघा राईट साईडला तो हायवे आहे, तर तो आपल्याला जॉईन करेल. चला मित्रांनो, हा बघा, हा समोर हायवे, सगळ्यात भारतामधला सगळ्यात मोठा हायवे, दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे. भावानो हे बघा इथे समोर लिहिलं बघा राईट साईडला मुंबई. आपल्याला जायचं बरोबर ह्या मुंबईच्या दिशेला आणि मी पहिल्यांदा जाणार आहे बघा भावानो, हा आहे हायवे. आणि भाई टोल तर चालू हो गया, काय माहित नाही भावानो, टोल तर चालू आहे, आपल्याला टोलनी जायला लागेल. पण चेक करूया, आपण पहिल्यांदा आलो ह्या एक्सप्रेस हायवेला. या एक्सप्रेस हायवेचा तुम्हाला मी अनुभव, या एक्सप्रेस हायवेचा तुम्हाला मी अनुभव तुम्हाला देणार आहे भावानो. चला पहिला आपण एक्सप्रेस हायवेला चढूया वरती. तर मंडळींनो बरोबर बघा, आपण हे आता हायवेला लागलेलो. हा बरोबर आठ पदरी हायवे आहे मित्रांनो. ह्या साईडला चार पदरी, त्या साईडला चार पदरी. समोर बघा भरूच बरोबर एक्झिट आहे, दहेज आहे, मुंबई. आणि भावानो एवढा एक नंबर हायवे ना हा नॅशनल हायवे चार, हा नॅशनल हायवे चार नंबर याला दिलेला आहे. आणि हा फक्त आता भरूचपर्यंतच फक्त हा याचं काम झालेलं आहे. पाठून कुठपर्यंत काय मला माहीत नाही, म्हणजे अहमदाबादपासून काय मला माहीत नाही, पण आपण जे पकडलं आहे ते डायरेक्टली आम्ही फक्त वदोदरावरनं आम्ही सुरुवात केलेली. आता इथे आम्हाला एक्झिट फक्त करायचे बघा भरूचला. भावानो एक नंबर हायवे आहे. आपल्याला मॅप लावलेला आहे बघा आपल्या आशिषभाईनी. चला मग मित्रांनो, आपण आता बरोबर बाहेर पडलोय. हा आहे भरूचचा टोल आहे एक्झिट. तो बघा त्या साईडला हायवे सोडला आपण आणि या साईडला आपण टोल. टोल आता आपल्याला काय माहित आहे किती रुपये जातील, पण मी पाठीमागे विचारला तर ते बोलले की अजूनपर्यंत अजून हा टोल चालू झालेला नाही. त्या समोरच्याचे एकशे वीस साठ रुपये गेले. अपना कितना जाएगा? ओ हे बघा zero. Wow, thank you so much. ऐसा ही काम करते रहे ना, सफर का फल मीठा होता है. <laughs> अच्छा काम का. चला भावानो, पुढे आपल्याला आपल्याला परत इथनं आता एक्झिट व्हायचं आहे. हो मित्रांनो, बरोबर बघा बायपास क्रॉस करून आपण आता पुढे आलेलो. हे बघा ही आहे सिटी, बरोबर राईट साईडला भरूच आहे, अंकलेश्वर. आणि हा बघा साईडला समोर बघा और आपला आता हायवे लागलेला आहे, तो म्हणजे National Highway forty eight. तर चला इथनं आपण राईट मारूया आणि या भरूच सिटीला आपण बाय बाय करूया. भावानो चार नंबरवर ना डायरेक्टली आलोय बघा अठ्ठेचाळीस नंबरला, म्हणजे हायवेला. हा संपूर्ण पाठीमागे जाम आहे भावानो संपूर्ण. आणि आपल्याला आता थोडासा भेटलाय जागा डायरेक्ट टाकायला. आपण ब्रिजच्या खालना आलो त्याच्यामुळे आपल्याला थोडी जागा भेटली. हा भरूच आहे, भरूचच्या बरोबर पुढे मोठा ब्रिज आहे, तुम्हाला माहिती आहे ना? होय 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 होय, जास्त आवाज करू नको, आधी सांगतो. आपल्याला भरपूर असा भरमसाठ आपल्याला ट्रॅफिक भेटणार आहे, तुम्हाला माहितीच आहे ना, कारण आता जो टायमिंग आहे सगळ्या मोठ्या गाड्या सुटलेल्या आहेत. हे बघा, ही तुम्हाला लाईन बघून तुम्हाला समजलं असेल, समजला समजला समजला. तो ये इस घड़ी का अपन को इंतजार नहीं था.
ये बहुत अपन को तकलीफ झेलना पडेगा ये. चला भावानो, हळूहळू जाऊया. जी येताना परिस्थिती होती आता सुद्धा तीच परिस्थिती आहे भावानो. आता बरोबर मी आता हाय बरोबर नवसारीला. नवसारी आता जस्ट सोडला मी, कारण भावानो एवढे रस्ते खड्ड्यात ना, खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे आहेत, ॲक्च्युली तेच काय समजत नाही. आणि प्रत-, मी तुम्हाला खरं सांगतो, जो प्रत्येक driver असेल ना मित्रांनो, तो ह्या, अ, राज्याला किंवा या राज्याचे जे, अ, म्हणजे रस्ते जे वा-, वाहतूक अधिकारी आहेत भावांनो, खरं सांगतो त्यांना दोन शब्द तरी तो driver बंधू तो काय ना काय तरी तो घाण शब्द शंभर टक्के बोलणार. हे बघा भावांनो, हे बघा, हे अचानक हे बघा असे मधी येणं जनावर. आणि तुम्हाला माहिती आहे ना साऊथला स्पेशली की दोन्ही साईडला, अ, जाळ्या लावलेल्या आहेत मेन हायवेला, नॅशनल हायवेला. पण गुजरातली ही तशी नाही परिस्थिती. गुजरातला विचार करा, खड्डे खड्डेच बुजवू शकत नाहीत तर मग जाळ्या काय लावतील, बरोबर ना? त्याच्यामुळे परिस्थिती खूप वाईट आहे आपल्या National Highway अठ्ठेचाळीसला. चला मित्रांनो, विक्रम विक्रम सारखे आपले डोळे तर नाहीत पण डोळे पेंगा लागले भावांनो. चला झोपे जरा आराम करूया आणि लवकर उठूया, कारण भावांनो जाम ट्रॅफिक लागेल पुढे. लवकर निघूया चार वाजता, जेणेकरून आपली चांगली पावणे दोन तासाची चांगली झोप होईल. चला झोपे मस्त की. आशिष भाई आता जरा पाठीमध्ये जाईल झोपायला, आपण पुढे जातोय जरा. चला गुड नाईट. क्या देख रहे हो, क्या देख रहे हो?
कौन से वीडियो में बना रहे हो?
हाँ, मैं यूट्यूबर हूँ, ये मेरा नीचे चैनल है, ठीक है, रात भर देखते रहना, मजा आएगा. <laughs> चला भावांनो, बाय, गुड नाईट. मित्रांनो गुड मॉर्निंग मग सर्वांना. भावांनो आता वाजले आता बरोबर सव्वा चार झालेत आणि जस्ट आता मी निघालो. आता लागलो आपल्या बरोबर हा मेन नॅशनल हायवेला अठ्ठेचाळीसला वापी. भावांनो बरोबर बघा वापीला पोहोचलो आता. बघा दिसतं तुम्हाला हे सगळं वापीची नॅशनल हायवेची सिटी आहे. आता पुढे आपल्याला लागेल बरोबर बिलाड बॉर्डर लागेल आपल्या महाराष्ट्राची, त्यानंतर मग आपला पालघर जिल्हा. चला मग या खड्ड्यातला हा नॅशनल हायवे आपण क्रॉस करूया भावांनो. थोडी तरी जर पर्वा असेल आपल्या driver ची आपल्या गुजरात राज्याला, तर भावांनो हा जो नॅशनल हायवे आहे अठ्ठेचाळीस तो भावांनो खरं सांगतो सुधरवतील. हो, चला पुढे जाऊन मस्त जरा एक चहा वगैरे मारूया, कारण उठल्यावरती डायरेक्टली आपण प-, पहिली गाडी चालू केली आणि डायरेक्ट निघालो भावांनो, कारण आपण टा-, टायमिंग लावलेला बरोबर चारचा. चला मग मित्रांनो, ते पण त्या साईडला लेफ्ट साईडला सॉरी चेकपोस्ट आहे आपल्या महाराष्ट्राची. तर चला, आणि ही बघा ही समोर आहे ती गुजरात साईड जायसाठी आहे. तर वाजलेत साधारण सव्वा पाच.
हा हा परफेक्ट टायमिंग आहे, म्हणूनच मी लवकर उठलो सकाळी चार वाजता पहाटे. चला चहा मारा कुठेतरी. मंडळींनो हे बघा आपल्याला आता आलेलं आहे बरोबर चारोटी टोल. शिवसकाळ मित्रांनो, आता आपण बरोबर आहे बरोबर पालघर जिल्ह्यामध्ये. मित्रांनो हे बघा आता जस्ट आता आपण टोल खा क्रॉस केला खानिवडे. हे बघा इथे गाडी लावले. जस्ट आता फ्रेश वगैरे झालो बसतोय की आता नाश्ता वगैरे करूया, वडापाव वगैरे. आणि आशिष भाई अजून झोपला आहे. आता पुढे आपण डायरेक्टली आपल्या वसईमध्ये आपण एंट्री करू, पण पहिला आपण नाश्ता करून घेऊया. ते वडापाव मस्त खाऊया गरम गरम, दोन मिरच्या पण आहेत. सगळ्यात पहिला नाश्ता. चला भावानो नाश्ता झाला, पण चुकून पण सुद्धा प्रवास करू नका भावानो गुजरात साईडला पावसामध्ये तरी, कारण भावानो जाम म्हणजे जाम त्रास होतोय. चला आपण डायरेक्टली आपल्या मुंबईच्या दिशेला जाऊया, म्हणजेच डायरेक्टली खारघरला. चला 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 फटाफट फटाफट पटकन खाली करून टाकूया भावानो. जाऊन थोडी आपल्याला हेल्प करावं लागेल बस, बाकी काय नाही. पण ट्रॅफिक नाही लागणार आपल्याला आतमध्ये जायपर्यंत. चला फाउंटन हॉटेलच्या इथे आलेलो आहे आणि खड्डे बघू शकता तुम्ही, खड्ड्यात खड्डे. हा आपल्याला काय होणार भावानो, हे असे खड्डे असतील तर आयुष्य खड्ड्यातच जाईल. काय म्हणता बरोबर ना? काय बोलता हो ठाणेकर, कसे पब्लिक? एक नंबर ना भावना. बा आता बरोबर हे बघा ठाण्यामध्ये पोहोचलोय आणि समोर आहे बघा बघा राईट साईडला जी लेन जाईल नाशिक शिर्डी, त्यानंतर बघा इथे खाली लिहिलं आहे भिवंडी ठाणे. भावना आपल्याला माजीवाड्यात परत आपल्याला वाशीच्या दिशेला जायचं आहे, म्हणजे खारघरच्या दिशेला. तर आपल्याला हा चौक क्रॉस करून आपल्याला माजीवाड्याच्या इथनं सरळ जाऊया. मित्रांनो माजीवाड्या सगळा जंक्शन वगैरे सगळा क्रॉस केला. मित्रांनो आता बरोबर पाठीमागे जस्ट तुर्भे स्टेशन सोडला. हा जो राईट साईडला जो ब्रिज दिसतोय भावांनो तो डायरेक्टली जाईल वाशीमध्ये, आणि हा जो ब्रिजच्या खालना जो चालला रस्ता सरळ तो डायरेक्टली जाईल पनवेलमध्ये. काही काही लोक ना मुंबईच्या बाहेर जायसाठी चुकतात, तर डायरेक्टली हा ब्रिज मारून डायरेक्टली परत वाशीमध्ये जातात. जेणेकरून लक्षात ठेवा इथे लेफ्ट साईडलाच एक अगोदर एक साईड आहे रामधनू, ती साईड तुम्ही एक लोकेशन म्हणजे लक्षात ठेवा की भाई आपल्या या साईडच्या इथनं आपल्याला आता ब्रिजच्या खाली जायचं आहे, आणि हा डायरेक्टली जाईल ब्रिजवरनं डायरेक्टली वाशी मार्केटच्या इथे. हा तुम्हाला माहितीच आहे, हा डायरेक्टली परत बेलापूर नंतर पनवेल. तर चला आपल्या बेलापूरच्या पुढे जायचं आहे. तर भावानो परफेक्ट आहे बघा, आपण आपल्या जागेवरती पोहोचलोय. म्हणजे ज्या ठिकाणी आपण गाडी भरलेली त्या ठिकाणी बघा ग्लोबल म्हणून एक दुसरा शॉप आहे, त्या शॉपच्या इथे आपल्याला गाडी खाली करायची आहे. ते दोघंजण माणसं आलेली आहेत आणि हा संपूर्ण एरिया तो म्हणजे खारघर आहे भावानो. ह्या साईडला सुद्धा स्टेशन आहे खारघरचा आणि या साईडला ते मेट्रो स्टेशन आहे. तर चला पहिले आपण गाडी खाली करून घेऊया. मित्रांनो हे बघा याच्यातला बहुतेकशं सामान या लोकांनी इथे खा इथे उतरवलेलं आहे आणि फक्त राहिले ती मशीन मोठीवाली कॉम्प्रेसर मशीन आहे, दाखवतो तुम्हाला.
ये भी विजय भाई की वीडियो ब्लॉगर है ये भी हमारी।
हे देखा, हे देखा, ही मशीन आहे.
ही मशीन आता उतरवायची आपल्याला. मित्रांनो फायनली बघा आपली गाडी पूर्णपणे खाली झालेली आहे. सगळं सामान आपण इथे उतरवलेलं आहे. मित्रांनो खूप म्हणजे त्रास सहन करून मग मी ते बरोबर पोहोचलो आहे मुंबईमध्ये खारघरला. भावांनो आपण निघालेलो बरोबर वडोदरावरनं आणि खूप म्हणजे खूप भयानक प्रवास झाला भावांनो. आणि असा प्रवास माझी बॉडी पूर्ण दुखते, म्हणजे एवढी म्हणजे दुखते आहे ना की विषयच नाही भावांनो. कारण एवढे खड्डे आणि प्लस पाऊस, ट्राफिक, खूप म्हणजे खूप त्रास झाला या journey मध्ये. आणि भावांनो फक्त डिझेल टाकला, फक्त दोन हजार रुपये डिझेल टाकला. ऑलरेडी आपण जाताना टाकलेले फुल केले सा बरोबर साडेचार, आणि त्याबरोबर साडेचार हजारमध्ये आपण पोहोचलो. आणि परत अर्धी टाकीसुद्धा आपली इथे आली. नंतर परत इथे परत विरारच्या पाठीमागे बरोबर दोन हजार रुपये टाकला, म्हणजे आपल्याला गाडी बरोबर साडेसहा हजारमध्ये आपली इथे पोहोचली आहे. आणि साडेसहाशे रुपयाचा रिचार्ज केला टोलचा. पण तुम्हाला माहिती आहे आपण डायरेक्टली भरूचवरती आलो, डायरेक्टली आपला एक्सप्रेस हायवेनी, मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवे भावानो चार नंबर हायवे होता, खतरनाक. फक्त शहाऐंशी रुपये आपले टोल गेला फक्त, बाकी तर ओव्हरऑल आपला खर्च फक्त झालेला आहे साडेपाचशे रुपये आपला टोल गेला आहे. खूप मजा आली यार journey ला यार, पण लय थकलो, म्हणजे लय म्हणजे लय थकलो भावानो, खरं सांगतो. एवढा ट्राफिक अक्षरशः माझ्या आतासुद्धा पाय दुखत आहेत. पण ठाण्यात ना ते मला बेलापूरपर्यंत जो ट्रॅफिक लागला भावानो, ए वन ए वन. चला भावानो, hello, thank you so much भाई, मिलेंगे फिर मिल. तर चला मित्रांनो आपण या blog ला आपण इथेच एंड करूया. मित्रांनो व्हिडिओ आवडली तर नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला लवकर भेटूया आपण अशाच नवीन ट्रॅव्हलच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.